सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज बार्शी पोलीस शहरचे पोलीस निरीक्षक झालटे साहेब तसेच चोपडे साहेब यांना बार्शी शहरातील विविध सामाजिक संघटना काम करणाऱ्या त्या निवेदन देण्यासाठी आलेले होते. हे निवेदन की प्रत्येक सणामध्ये, उत्सवामध्ये, महापुरुषांच्या जयंतीमध्ये डीजेचा वापर आणि लेझर लाईटचा वापर मोठ्या प्रमाणात होत आहे. तो वापर कुठेतरी थांबावा म्हणून हे निवेदन साहेबांना दिलेलं आहे. या निवेदनामध्ये आम्ही असं नमूद केलेलं आहे की या डीजेच्या वापरामुळे, लेझर लाईटच्या वापरामुळे शाळकरी लहान मुलं असतील, वृद्ध इसम असतील, त्यांच्या आरोग्याला फार मोठ्या प्रमाणात इजा होत आहे, धोका निर्माण होत आहे. मागच्या काही दिवसापूर्वी सोलापूरमध्ये एक इसम डीजेच्या आवाजामुळं मयत पावला, त्याच्या पूर्ण बातम्यासुद्धा झालेल्या आहेत. तरीसुद्धा काही लोक जाणून बुजून डीजे लावण्याचा आग्रह धरत आहेत. माझी या माध्यमातून आपणा सर्वांना विनंती आहे की डीजेचा वापर न लावता पारंपरिक वाद्य वापरून आपला सण, वार, उत्सव व महापुरुषाची जयंती साजरी करण्यात यावी आणि हेच महापुरुषांना अपेक्षित आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.